मित्रांनो, गोट्याची व्यवस्था कशी असती, एक सामान्य शेतकऱ्याने केलेलं की स्वतःच्या घरात POP किंवा हे अशी व्यवस्था नसते, पण आता सध्या त्यांनी एवढं डेव्हलपमेंट केलं की नवीन पद्धतीचा गोठा आपण बघणार, तर ते आपल्याला माहिती सांगणार काय काय असं वेगळं केलं, सांगा की बाबा कशा कशा पद्धतीने केलं, हे नियोजन कसं घेतलं?
हे नियोजन गोट्याचं अशा पद्धतीने आपण केलं की मग आपल्या राहत्या घरात आता POP नाही, पण मला असं वाटलं की आपल्या बैलांना ही POP झाली पाहिजे, मग आपलं नंतर करू. त्या हिशोबावर पहिली बैलांना POP केली ह्या गोट्याला आपल्या. आणि मग त्यांचं आपलं ही दोनच बैल इथं असतात, ते वासरू आणि ते राणा ओळख, ते दोनच असतात. तर तिथं पलीकडे आपण राणा बांधतो आणि इथं वासरू बांधतो. ते वासरू इथं आडवं बांधतो, कारण की त्याला आपण इथं बांधत होतो इकडे गावानी, पण ते काय करायला लागलं, ते शिंग घासायला लागलं.
शिंग घासाय.
त्याच्यामुळं आपण त्याला इकडचं कॅन्सल करून इकडं तोंड केलं आणि इकडं पाय माग हे केलं. त्याच्यामुळे ते खोंड आडवा बांधतो आणि ते उभा बांधतो.
बघा, म्हणजे शिंगाची काळजी घेताना मालक कशा पद्धतीने काळजी घेतात त्याचं एक आपण जिवंत उदाहरण त्यांना आपल्याला सांगितलं.
हा,
तर आता ह्या काड्या कशासाठी, या इथं बी ठोकू शकता, पण इथंच का ठोकल्या, ह्याचं काय कारण?
तिथं कड्यात म्हणजे काय होतं, समजा जरी आपण तिथं ह्या ठोकली इथं, समजा बैलानं पाय बी घासला, कान बिन घासला आणि त्यात जर कासरा अडकला पाय कासऱ्यात, तर बैल पडू शकतो.
हा हा
त्याच्यामुळे हे मागं सरकून घेतले जेणेकरून त्याला पाय तरी काढता यावा.
हा हा.
त्याच्यामुळे जरा थोडस आपण कड्या मॅक मागं ठोकली.
साधारण बैलाच्या पायापासून साधारण गव्हाण किती उंच पाहिजे, तर त्याचं काय,
एक आपण 2च फूट ठेवलेली, ती लय बी वर बी नाही, लय बी त्याला लय आपलं पाहिजे असं खायला येईल आणि बसता आलं तरी पुढं असं लय त्याला त्रास झाला नाही पाहिजे, असं कपाळ बिपाळ घासायला असं.
लय बी खाली नाही लय बी वर.
त्याच्यामुळे आपलं ह्याच्यावर पत्रा आणि पत्र्याखाली आपण POP केली, गरम होऊ नये म्हणून.
आता ह्याच्यावर काय पत्रा आहे का काय केली, म्हणजे गरम होणार जास्त प्रमाणात.
आणि फॅन टाकलाय जेणेकरून उन्हाळ्यात बैलांना लय ही हा
इश्यू होत नाही. हे जवळ आहे. तर आता ह्याच्या पद्धतीनं पुढे बी म्हणजे माणसाला जाता यावं, काय टाकता मार्का बैल जरी असला
हा बारका बैल जरी असला तरी आपला समजा ते वैरण टाकू शकतो, रतीब ठेवू शकतो.
हा
पाण्याची बादली नाही म्हणलं तरी आपण एका इकडे कासरा धरला तरी बादली ठेवू शकतो गावाने, हा पूर्ण ठेवू शकतो.
पुढं ठेवू शकतो. म्हणजे अशा पद्धतीचं नियोजन त्यांना गोट्याचं केलेलं आहे, चांगल्या पद्धतीचं, छान आणि सुंदर.
हो,
हे आपण प्रत्येक मालकानं चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करून आपापल्या बैलांना किंवा गोटा चांगल्या पद्धतीचा करू शकता.
सकाळी 2 तास बाहेर आपली बैल असते ती, पाणी प्यायल्यानंतर परत येतात आणि 4 वाजता परत बाहेर जाते 2 तास असे.
हा,
हा 2-3 वेळा आदली बदली आम्ही आपली बैल करतो.
दोन तीन वेळा त्या पद्धती. उन्हाळ्यात बी तीच पोझिशन
उन्हाळ्यात बी तीच, पावसाळ्यात पण आता कागद टाकलाय तीच पोझिशन कायम. बैल 2 तास तरी दिवसातनं बाहेर आपली जाते.
जाते.
हा,
मोटर इथं धुयला म्हणजे मोटर बैल इथं धुवू शकतात.
मोटर आपलं हा जरी आपलं इथं हा वड्याला पाणी जरी नसलं तरी आपली बैल इथं धुवायची, सगळा गोठा पण धुवून निघतो आणि व्यवस्थित.